नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आहे. आज 20 सप्टेंबर 2025 रोजी आज अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. मित्रांनो, बाजारामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणात बैलजोड्या येत आहेत. अशा प्रकारे बघून घ्या, आजचा बाजार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असेल तेही सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर बघून घ्या, हरण्या कलरमधला जोड आहे.
आपा कुठे गेले? आपा या इकडे.
मित्रांनो, सौदा चालू आहे या जोडीचा.
ए ठोकायचे का 1.25 ला संतोषीनं? हा बघा, 1.25 ला ठोकायचे संतोषीनं, नसले तर न मला जाऊ दे. अहो दादा, सीझन नाही हो सध्या. सीझन असल्यास मग भेटत नाही तर.
हॅलो.
झाले खाऊ द्या, बघून घेतले होते.
दादाला किती हे बैल? किती दाती?
चार चार.
चार चार. हां, काय सांगित किंमत? कितपर्यंत मागायला यायला?
मला
1.30ला मागायला तर. बरं, कामाला कशी तर?
आम्हाला गॅरंटी मारायची.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी राहील. मित्रांनो, बघून घ्या, सारख्या कलरमधला जोड आहे. बैलाला कुठं बट्टा काय, बट्टा काय बैलाला कुठं काय खोडी वापस घेणार ना?
पट्टा असला तर वापस. हो, कामाला नाही तर वापस.
बरं, एकच जोड आहे का आज?
तेव्हा दोन तीन आहे ते.
बरं, ते आहेत का आपले?
हो, तांबडे का ढवळे.
बरं, या नाही. हे एक आहे का? ह्याची काय सांगायचं? 1.5 सांगायचे इथं. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार आहे. 1.5 सांगायचं इथं. पलीकडले काय सांगायचं देवणी?
त्याचे 160.
1.60. दाती कशी ते? सहा सहा का? तुमचा नंबर सांगा एकदा.
78 20 87 99 58.
78 20 87 99 58. नाव काय आपलं?
संतोष शिनगारे.
गाव?
पुन्हा.
उजण्याचे. एवढेच देवणीपर्यंत का आपला?
हा, पाच आहेत, पाच.
ठीक आहे. पाच बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे.
सरक मागा, सरक मला.
दाताला किती ते?
सहा दात आहे, सहा सहा दात, सहा दात.
सहा सहा झालीत का? बरं. किमतीला किती म्हणलीत? 75 जोडीची. फायनल कुठपर्यंत सोडायचे? 65ला सोडायची. तर मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, पूर्ण कलरला ह्याला शिंगशिंगोटी सारखा जोड आहे. जात कोणती ही?
नागोरी.
नागोरी जातीची का? बरं. आपला नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर. 7522978165. गाव कोणतं आपलं? बरं. नाव काय आपलं? ठीक. मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचे आज गंगाखेड बैल बाजारामध्ये बैल जोडे आलेले आहेत. ह्या जोडीच काय सांगायचं?
द्यायची 41.
हा 140. दाताला किती ते आले आहेत का? कामाची पूर्ण गॅरंटी आहेत का? कुठं बैलाला बट्टा काय?
समजा वापस.
पूर्ण वापस.
किती भी खत्म है.
दाताला किती म्हणजे आले आहेत का?
आले लावले.
बरं बरं. हे समोरच्या जोड्याची? हा 1.25 लाख. दाताला कशी ते? बरं. कामाला कशी बैल हे?
नंबर एक लावून देऊ का?
बरं, लावून देणार. कुठं बैलाला बट्टा काय?
काय
काय नाही ना? ह्या जोड्यात काय सांगायली मोठ्याची?
1.60 सांगायला तुम्ही.
1.60. दाताला कशी ती?
आले दाताला.
आले आहेत का? मित्रांनो बघून घ्या, 1.60 सांगायला, दाताला आले इथं. लाल कंदरमधला बैल जोड, पूर्ण गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी कामाची, देण्याची सगळी गॅरंटी, पूर्ण गॅरंटी
बरं. कमी जास्त होईल ना किमतीला?
होईल.
फायनल कुठपर्यंत सोडणार हे जोड?
1.5ला सोडू फायनल.
1.5 लाख सोडणार. ठीक आहे. ह्या जोडाची 1.75.
1.75.
हे कसे दाताला
नेमके आलेले कडदाताला.
नेमके आले आहेत का? कामाला कसं आहे जोडी?
सगळी गॅरंटी देऊ, अवताची सगळी, मारण्याची सगळी सगळी
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. 1.75 किंमत सांगायली तर कमी जास्त होतील ना बरं किमतीत?
होऊन जाईल ना.
फायनल कुठपर्यंत सोडणार हे जोड?
1.60ला सोडू.
1.60ला सोडणार. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा जोड आहे. हाईटला ह्याला बघून घ्या, पूर्ण जबरदस्त असा जोड आहे देवणी जातीमध्ये. पूर्ण अशा प्रकारचे आज बैल जोड्या बाजारात आलेले आहेत. बघून घ्या, पूर्ण मागून पुढून बघून घ्या.
हॅलो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल ते आहे का?
9699.
एक मिनिट, नाव सांगा अगोदर तुमचं.
सलमान खान युनुस खान पठाण.
हां, मोबाईल नंबर आपला?
96 99 01 28 16.
96 99 01 28 16. दर बाजारी असते का आपली दावा?
दर बाजार येत
बरं बरं. खात्रीशीर मिळताल का बैल आपल्याकडे?
रुपयावर देतो,
बरं बरं. रुपया देणार, पूर्ण गॅरंटीची.
पुरी गॅरंटी.
ठीक आहे.
अरे फोन गाडी.
मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा बैल आहे.
दाताला किती हे?
चार आहे हो.
चार दात झालेले का? त्याची काय सांगायचे एकलग्याची?
किती? 1.25 लाख सर.
1.25 लाख सांगायले तर. कामाला कसं आहे बरं?
कामाला गॅरंटी, गरीब सरी पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे ना? ह्या जोडीची?
जोडीचे 1.65.
1.65 सांगायले तर. दाताला कसे आहेत बैल?
दाताला 6-7.
सहा सहा.
कुठं गेलीत का आता?
गरीब आहेत का बैल?
गरीब गॅरंटी द्यायची.
बरं. मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे, पूर्ण गॅरंटीवरचा आहे. एकदम हाईटला ह्याला पूर्ण सारखा आहे, बघून घ्या. खांद्याला ह्याला फुल तयारीवरचा जोड आहे. समोर किती जोड आहेत आपल्यावाले आणखी?
समोर नाही.
इथपर्यंत का? तुमचा नंबर सांगा एकदा.
घ्या, 90 11 67 20 54.
90 11 67 20 54. नाव काय आपलं?
बापूराव चोखट, सारंगापूर.
गाव? सारंगपूर. आज तीनच आणले का मग हे? ठीक. मराठवाडा बैल बाजार. हे जोड कुठला आहे हो? किंमत 1.40. दाताला कसे आहेत? दोन दोन झाले त्या. कामाला चांगला आहे का जोड? किमतीला कमी जास्त होतील ना? बरं, कुठपर्यंत सोडायची फायनल आपल्याला? एक मिनिट हा. बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा ना.
83 29 53 98 97.
83 29 53 98 97. गाव कोणतं म्हणजे आपलं?
सांगेल.
ठीक, चला.
आपला
बरं, त्याची काय सांगायची किंमत?
50,000.
50. दाताला कसं आहे एकल का?
6,000.
सहा दात झाले का?
हां,
मित्रांनो, बघून घ्या, सहा दात झालेला हे बैल. सांगाय 50 सांगायला, द्यायची कितलं मग?
50,000. दोन कमी घ्यायचे.
दोन कमी घ्यायचे.
हो, पूर्ण गॅरंटी, मारण्याची, बसण्याची, कामाची, खाण्याची, काही बी गॅरंटी चालू.
पूर्ण गॅरंटी राहील का बैलाची? संपूर्ण गॅरंटी राहील बैलाची.
6 जात आहे बिलकुल गाडी.
हे दुसऱ्याचं आहे अलीकडं.
दुसऱ्याचं ते नाही, एक मिनिट, ते कोणाचा बी नाही, काही माहीत नाही.
हे जोड कुठला आहे? बरं, नंबर सांगा ना तुमचा.
आपला 97 67 60 14 81 81.
97 67 60 14 81. ठीक.